नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर जी एम गायकवाड आज आपणासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपणाला जे विद्यार्थी डिस्टन्स मोडमध्ये म्हणजे दूरस्थ शिक्षण घेतात, मुक्त विद्यापीठाचं शिक्षण घेतात किंवा जे विद्यार्थी ऑनलाईन एखाद्या कोर्सला admission करतात अशा लोकांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला हे बघायचे की जे डिस्टन्स एज्युकेशन ब्युरो नावाचं जे हे आहे, या ब्युरोच्या अंतर्गत जर आपल्याला दूरस्थ शिक्षण किंवा मुक्त विद्यापीठाच्या डिग्रीला किंवा पदव्युत्तर पदवीला जर admission घ्यायचं असेल तर आपल्याला एक डिस्टन्स एज्युकेशन ब्युरोचा I D तयार करावा लागतो. जसं आपलं आधार कार्ड असतं तसं हा I D असतो. हा I D आपल्याला तयार करायला कसं तयार केला जातो याबद्दल माहिती पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही जर माझ्या G M G Tech It Easy या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या व्हिडिओकडे जाऊया. आपल्याला मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे विद्यार्थी ऑनलाईन admission घेतात एखाद्या कोर्सला, एखाद्या डिग्रीला किंवा एखाद्या पदव्युत्तर पदवीला, आता जे ऑनलाईन admission ज्या ज्या पोर्टलला ज्या ज्या विद्यापीठात आपण घेतो त्यामध्ये मुक्त विद्यापीठामध्ये पण आपण काही ऑनलाईन admission घेतो. या मुक्त विद्यापीठाचं admission घेताना आपल्याला आता एक D E B I D म्हणजे डिस्टन्स एज्युकेशन ब्युरोचा I D तयार करावा लागेल आणि तो फॉर्म भरताना आपल्याला लागेल, त्याशिवाय आपल्याला आता फॉर्म भरता येणार नाही. तर हा D E B I D कसा तयार करावा याबाबतच आज आपण ही माहिती पाहणार आहोत. ह्या D E B I D तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला आधी लागेल तो म्हणजे आपला A B C I D. यावर मी अनेक व्हिडिओ तयार केलेले आहेत. या A B C I D हे बघा, हे माझं यूट्यूब चॅनल आहे G M G Tech It Easy. यामध्ये आपल्याला आधी अकॅडमिक बँक क्रेडिट म्हणजे काय हे पाहण्या पाहण्यासाठी हा एकशे एक्क्याण्णव नंबरचा माझा व्हिडिओ आहे. त्यानंतर एकशे शहाण्णव नंबरचा जो I D video आहे तो आहे A B C I D कसा क्रिएट करावा. सांगण्याचं तात्पर्य असं की या यूट्यूब चॅनलवर मी हे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. म्हणजे हा D E B I D तयार करण्यासाठी आपल्याला A B C I D तयार करावा लागेल आणि हा A B C I D आपल्याला आपल्या डिजी लॉकरच्या माध्यमामधून तयार करावा लागेल. तर हा D E B I D कसा तयार करतात याविषयीच आपण आज माहिती पाहूया. बघा, त्यासाठी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट टाईप करावं लागेल, ती म्हणजे H T T T P S dash D B D E B. हे बघा, मी आता इथं टाईप करतो तुमच्यासमोर D E B U dot dot U G C dot in या वेबसाईटला गेलो की आपल्याला हे डी बी आय डीचे एक असं पेज ओपन होतं. त्या त्या ब्युरोच्या याच्यावर जायचं. इथं गेल्यानंतर हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं डी बी आय डीच्या याच्यामध्ये जावं लागेल. तिथं म्हणजे get D B I D या लिंकला गेलो आपण तर आपल्याला आपला जो आधी आपण A B C I D तयार केलेला आहे, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटचा जो I D तयार केलेला आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे. उदाहरणार्थ माझा जो A B C I D आहे मित्रांनो तो आहे सत्याहत्तर पंचावन्न ऐंशी अठ्ठावीस सत्तावन्न आणि शहात्तर. हा मी जेव्हा एंटर करेल तेव्हा आपोआप प्रोसीड होईल आणि आपल्याला आपला असा हा A B C I D तयार होईल. हा A B C I D बघा, माझा A B C I D तयार झालेला आहे तो म्हणजे zero nine two four double zero two four five two four two eight. तर हा A B C I D आपला D E B I D तयार झालेला आहे आणि हा D E B I D आपल्याला इथून पुढे आता डिस्टन्स एज्युकेशन जर घ्यायचं असेल, ऑनलाईन एखाद्या पोर्टलला पी जीचं यू जीचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा D E B I D आपल्याला असा तयार करायचा. हा व्हिडिओ यासाठी मी तयार केला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसते D E B I D कसा तयार करावा. वेगवेगळ्या माध्यमामधून ही माहिती आपण मिळवत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की हा D E B I D तयार करण्यासाठी आपल्याला आधी आपला A B C I D तयार करावा लागेल. हा A B C I D आपल्या डिजी लॉकरमधून आधारच्या जरी आधार संलग्नित तो असतो. त्यानंतर आपल्याला डिजी लॉकरमधून A B C I D तयार करावा लागतो. ए बी सी आय डीमधून आपल्याला हा डिस्टन्स एज्युकेशन ब्युरोचा I D तयार करावा लागतो, त्याला आपण डी बी आय डी म्हणतो. हा डी बी आय डी आपण आता तुमच्यासमोर तयार केलेला आहे. हा माझा डी बी आय डी आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आज ही माहिती पाहिजे. पुन्हा एकदा मी विनंती करतो की तुम्ही जर या माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर माझ्या G M G Take It Easy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया.